शेतकरी मित्रांनो, सध्या दोन हजार पंचवीस साठी कापूस पिकाचं ज्यावेळेस आपण व्यवस्थापन करणार आहोत, हे व्यवस्थापन करत असताना नेमके आपण कोणते कपाशीचे वाण त्यामध्ये निवडले गेले पाहिजे याच्याबद्दलची आज आपण सविस्तर त्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही पाहत असाल भरपूर त्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे वाण सध्या पूर्ण महाराष्ट्रभर त्यामध्ये उपलब्ध आहे. पण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नेमकी कोणता वाण आपण केला गेला पाहिजे, कोणता वाण त्यामध्ये मला जास्त उत्पन्न देईल, याचे त्यामध्ये शेतकरी त्यामध्ये विचार करत असतात. तर या ठिकाणी आज मी काही त्यामध्ये नऊ ते दहा वाण सिलेक्ट केलेले आहे. पण हे वाण सिलेक्ट करत असताना जे काही आपली शेतकऱ्यांची कम्युनिटी आपल्याशी कनेक्ट झालेली आहे त्या शेतकऱ्यांचा आपण सर्वे केला की मागच्या वर्षी त्यांना कोणता वाण चांगला वाटला होता, मग त्याच्यापैकी ज्या वाणांना सगळ्यात जास्त त्यामध्ये वोटिंग झालेलं आहे तेच वाण या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेलं आहे. यामध्ये कोणताही वाण किंवा कोणत्याही कंपनीचं त्यामध्ये वाण प्रमोट करण्याचा त्यामध्ये आमचा बिलकुलही उद्देश नाही. याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे काही बाकीचे वाण आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. पण ज्या शेतकऱ्यांनी जास्त वोटिंग केलेलं आहे त्याच्यानुसार आपण काही ठराविक वाण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. मग त्यामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ह्या भागांसाठी ह्या वाणांची त्यामध्ये शिफारस असणार आहे. त्याच्यामध्ये बागायती क्षेत्र असेल किंवा कोरडवाहू क्षेत्र असेल, अशानुसार आपण या ठिकाणी हे वाण निवडलेले आहे. आता त्यातल्या सगळ्यात पहिली गोष्ट, वाण निवडत असताना आपल्याला अजून सुद्धा दोन ते तीन मुद्दे सुरुवातीला लक्षात घ्यायचे आहे. एक सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही वाण निवडत असता, वाण निवडत असताना तुमची जमीन कशी आहे त्याच्यानुसार तुम्हाला वाणाची निवड करायची आहे. जसं की मी या ठिकाणी सांगितलं, राशीचा हा वाण करा, चांगल्या जमिनीसाठी त्यामध्ये तुम्हाला भरघोस उत्पन्न देईल. पण एखादा शेतकरी जर तो वाण हलक्या जमिनीमध्ये करत असेल तर त्याला त्यामध्ये उत्पन्न मिळणार नाही. त्यासाठी तुमची जमीन कशी आहे हे सुद्धा लक्षात त्यामध्ये घ्यावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे की तुमची पाण्याची उपलब्धता काय असणार आहे, पाणी तुमचं कसं असणार आहे, पूर्णपणे पावसावरती डिपेंड असणार आहे की त्यामध्ये जर पाऊस कमी पडला, पाण्याची कमतरता पडली तर मी पाणी देऊ शकतो का, हा एक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. आणि एक तिसरी गोष्ट म्हणजे की माझं करण्याचं व्यवस्थापन या वर्षीचं कसं असणार आहे. मी या वर्षी कपाशीसाठी साधारणपणे एक पंधरा वीस हजार रुपये खर्च करणार आहे किंवा तीन ते चार फवारण्या त्यामध्ये चांगल्या घेणार आहे किंवा अगदी फक्त एक ते दोनच फवारण्या मी घेणार आहे. तुमचं नियोजन कसं असणार आहे त्याच्यानुसार तुम्हाला वाहनाची त्यामध्ये निवड करायची आहे. आणि चौथा एक मुद्दा म्हणजे की माझ्या भागामध्ये कोणता वाण चांगला येतो हे पाहूनच आपण वाहनाची त्यामध्ये निवड करायची आहे. आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणचे जे काही वाहन वगैरे सांगितलेले आहे हे त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला जसं सांगितलं की जी काही शेतकऱ्यांची कम्युनिटी आहे त्यांनी ज्या वाहनाला मागच्या वर्षी चांगला आला होता त्याला जास्त वोटिंग केलेलं आहे तेच वाहन या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. एक वाहन खरेदी करत असताना आपल्याला अजून एक लक्षात गोष्ट घ्यायची आहे आणि खूप शेतकरी त्यामध्ये खरं तर चुका करत असतात, ती म्हणजे की बरेच शेतकरी काय करतात की वाहन घेताना त्यामध्ये ठरवता मला ह्या ह्या वर्षी हा वाहन करायचा आहे, पण ज्यावेळेस दुकानात जात असतात त्यावेळेस त्यांचा निर्णय अनेक वेळेस शेतकऱ्यांचा त्यामध्ये बदलला जातो. मी अनेक वेळेस पाहत असतो ज्यावेळेस मराठवाडा असेल, विदर्भ असेल या ठिकाणी व्हिजिट वगैरे करत असताना बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांचं असतं की एखादा वाण ठरलेला आहे. जसं की एक्झाम्पल एक शेतकरी आहे, रामभाऊ नावाचा शेतकरी आहे, त्यांनी यावर्षी ठरवलेलं आहे की सुपर कॉट नावाचा मला यावर्षी वाण त्यामध्ये करायचा आहे. घरी निघताना ज्यावेळेस बियाणं खरेदी करायला जात असताना तो वाण ठरवता की मला यावर्षी सुपर कॉट माझ्या जमिनीमध्ये करायचा आहे. गावामध्ये जाता त्याला अजून दोन चार शेतकरी भेटतात, ते सांगतात की रामभाऊ सुपर कॉट वाण करू नका, हा चांगला नाही, त्याच्याऐवजी तुम्ही राशीचा सहा पाच नऊ करा.
मग आता तिथं शेतकऱ्याचा रामभाऊचा पुन्हा त्यामध्ये विचार बदलला जातो की मला सुपर कॉट करायचं नाही, मला आता राशीचा सहा पाच नऊ करायचा आहे. तिथून ते त्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी जातात. तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर स्टँडवरती म्हणा, बसमध्ये म्हणा, गाडीवरती जाताना त्याला अजून कोणतरी भेटतात, तो एक त्यामध्ये सल्ला देतो की तुम्ही त्यामध्ये राशीचा वाण त्यामध्ये काही करू नका, त्याच्यापेक्षा तुम्ही कबड्डी करा. मग शेतकरी जे रामभाऊ आहे ते काय ठरवतात की आता मला यावर्षी कबड्डी करायचं आणि ज्यावेळेस रामभाऊ दुकानदाराकडे जातात, दुकानदार त्यामध्ये त्यांना दुसरंच काहीतरी त्यामध्ये वाण देऊन टाकतो. म्हणजे याच्यामुळे काय होतं की जे आधी आपल्याला ठरलेलं असतं हे त्यामध्ये आपलं शेवटपर्यंत जाईपर्यंत आपला निर्णय बदलला जातो आणि परिणामी शेतकऱ्यांचं दरवर्षीचं हे त्यामध्ये गणित आहे. याच्यामुळे तुम्हाला जो वाण पाहिजे ते वाणाचं बियाणं कुठं मिळेल तेच वाण आपल्याला करायचं आहे, त्याच्यावरती ठाम राहा, विनाकारण दुसरं बियाणं घेऊ नका किंवा याचं त्याचं ऐकू नका. इव्हन मी म्हणेल माझे ऐकू नका, तुम्हाला जो करायचा आहे वाण तोच त्यामध्ये करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट वाणांबद्दल आपण जे काही त्यांचे खास वैशिष्ट्य आहे ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी मागच्या वर्षी तुम्हाला कोणता वाण त्यामध्ये चांगला वाटला होता, मागच्या वर्षी तुमच्या शेतामध्ये वैयक्तिक कोणत्या वाणाचं चांगलं उत्पन्न आलं होतं, हे खाली आधी सगळ्यात आधी जेवढे काही शेतकरी व्हिडिओ पाहतात त्यांनी प्रत्येकाने कमेंट करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण समजायला मदत होईल की खरंच हा वाण त्यामध्ये चांगला होता किंवा नाही. त्याच्यामुळे निश्चित त्यामध्ये कमेंट करा. जो शेतकरी मित्रांनो पहिला वाण आहे तो म्हणजे की सुपर कॉट, प्रभात सीडचा त्यामध्ये सुपर कॉट वाण आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना त्यामध्ये माहित असेल आणि मागच्या वर्षी खूप चांगलं याचं उत्पन्न त्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्याच्यामध्ये यवतमाळ असेल, त्यानंतर वर्धा असेल, ह्या भागांमध्ये हिंगोली असेल, वाशिम असेल, ह्या भागामध्ये अतिशय छान याचं त्यामध्ये शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न त्यामध्ये आलं होतं. जळगावच्या भागामध्ये सुद्धा मी बरेचसे प्लॉट पाहिले, अतिशय छान त्यामध्ये उत्पन्न आलं होतं. या वाणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे की मध्यम जी काही भारी जमीन आहे अशा दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये येणारा हा त्यामध्ये वाण आहे. त्यामध्ये तुमचं कोरडवाहू क्षेत्र असेल किंवा त्यामध्ये बागायती क्षेत्र असेल, दोन्ही क्षेत्रामध्ये हा वाण त्यामध्ये निश्चित तुम्ही घेऊ शकता. याचा जो काही कालावधी आहे साधारणपणे एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसांचा त्यामध्ये कालावधी आहे. अजून एक मुद्दा त्यामध्ये सांगतो, कालावधीवरून त्यामध्ये लक्षात आला, आपल्याला वाणांची निवड करत असताना जे मध्यम स्वरूपाच्या कालावधीमध्ये येणारे वाण आहे त्याच वाणांची आपल्याला निवड करायची आहे. जास्त कालावधीमध्ये येणारे जे वाण असणार आहे एकशे ऐंशी ते अगदी दोनशे दिवसांमध्ये जे येणारे वाण आहे अशा वाणांची आपल्याला बिलकुल निवड करायची नाही. कारण कमी कालावधीमध्ये येणारे जर वाण आपण जर निवडलेले असेल तर याच्यामुळे काय होईल की तुमचं जे काय असणार आहे पुढचं रब्बीचं प्लॅनिंग तुम्हाला त्यामध्ये लवकर करता येईल. आपल्याला सुरुवातीचे पहिले एक दोन जे काही फ्लॅश असणार आहे फ्लॅश त्यामध्ये लवकर घ्यायचे आहे, त्यानंतर आपलं शेत मोकळं करायचं आहे आणि पुढे रब्बीमध्ये तुमच्याकडे जर पाणी पाणी असेल त्यामध्ये गहू करू शकता, हरभरा करू शकता किंवा इतर कोणतंही पीक त्यामध्ये घेऊ शकता. याच्यासाठी शक्यतो हे जे काही मी वाण निवडलेले आहे हे सगळे मध्यम कालावधीमध्ये आणि कमी दिवसामध्ये येणारेच वाण आहे, असेच वाण आपल्याला त्यामध्ये करायचं आहे. याचे त्यामध्ये जे फायदे आहे या वाणाचे, रस शोषणाऱ्या किटी कीटक असेल, त्याच्यानंतर लाल्या रोग असेल याच्यासाठी प्रतिकारक क्षम असेल त्यामध्ये आहे. वेचणीसाठी सुद्धा अतिशय त्यामध्ये सोपा असलेलं वाण आहे. एका बोंडाचं कापसाचं वजन हे सरासरी साडेपाच ते सहा ग्रॅम त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बोंडांचं वजन सुद्धा आपल्याला जे बोंड जर आपल्याला कापूस जर लवकर काढून दुसरं पिकाचं नियोजन करायचं असेल तर अशा वेळेस कपाशीचे वाण निवडत असताना ज्या वाणाचे बोंड मोठे आहे, वजनदार आहे असे वाण आपण निवडले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला पहिल्या एक ते दोन तीन फ्लॅशमध्ये जास्त त्यामध्ये कपाशीचं जे काय आहे उत्पन्न त्यामध्ये येऊन जातं आणि बोंड लागण्याची संख्या सुद्धा अतिशय त्यामध्ये चांगली आहे.
अशा प्रकारे ही सुपर कॉटची त्यामध्ये पॅकिंग येते. प्रभात सीडचा हा त्यामध्ये वाण आहे, बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहित असेल. जर तुमची भारी जमीन असेल आवश्यक त्यामध्ये करून पहा, निश्चित त्यामध्ये तुम्हाला चांगलं याचं उत्पन्न येऊ शकतं. पुढचा जो वाण आहे युएस त्यामध्ये सत्तर सदुसष्ट, हा पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांना त्यामध्ये माहित असेल. म्हणजे जेवढे बी काही जे वाण असणार आहे बऱ्यापैकी सर्व शेतकऱ्यांना माहित असेल त्यामध्ये वाण आहे. हा सुद्धा त्यामध्ये मध्यम ते भारी जमीनमध्ये येणारा वाण आहे. कोरडवाहू ते बागायती अशा दोन्ही क्षेत्रांसाठी याची त्यामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. तुमचं कोरडवाहू असेल किंवा बागायती क्षेत्र असेल, उत्तम बागायती क्षेत्रासाठी तर निश्चित त्यामध्ये चांगला वाण येतो. तसेच याचा जो काही कालावधी असणार आहे एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसांचा त्यामध्ये याचा कालावधी आहे, म्हणजे मध्यम स्वरूपाचा कालावधी आहे. निश्चित त्यामध्ये तुम्हाला पुढचं जर पिकाचं प्लॅनिंग असेल तर हा वाण जास्त उत्पन्न तुम्हाला त्यामध्ये देऊन जाऊ शकतो. याची रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा अतिशय चांगली आहे. दाट लागवडीसाठी योग्य असलेला वाण आहे. बऱ्यापैकी काही काही शेतकरी जे पारंपरिक पद्धतीने आपली शेती करत असतात त्या शेतकऱ्यांना दाट लागवड करण्याची त्यामध्ये सवय असते. अशा वेळेस जर दाट लागवड जर करणारे जर काही शेतकरी असाल तर अशा वेळेस याची तुम्ही बिनधास्तपणे निवड त्यामध्ये करू शकता. युएसचा त्यामध्ये सत्तर सदुसष्ट तीन बाय त्यामध्ये दोन फुटावरती याची लागवड त्यामध्ये केलेली अतिशय योग्य त्यामध्ये असते दाट लागवडीसाठी. किंवा जास्त अंतर ठेवून सुद्धा जरी तुम्ही केलेलं असेल, अगदी चार बाय एक असेल किंवा चार बाय दीड असेल किंवा चार बाय दोन असेल तरी सुद्धा निश्चित तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल. एका बोंडातील कापसाचं सरासरी वजन साडेपाच ते सहा ग्रॅम आहे. सगळ्यात अतिशय महत्वाचा मुद्दा, आपल्याला कापूसाची वाण निवडत असताना कपाशीचं वजन आणि कालावधी हे दोन मुद्दे अतिशय महत्वाचे आहे. जास्त वजन त्यामध्ये भरलं पाहिजे, कमी कालावधीमध्ये वाण आला पाहिजे. हा त्यामध्ये आपल्या सूत्रामध्ये तंत्रामध्ये बसणारा त्यामध्ये वाण आहे. मोठी बोंड आकाराने गोल आणि लवकर येणारा वाण म्हणून त्यामध्ये प्रसिद्ध आहे. अशा वेळेस ह्या सुद्धा वाणाची तुम्ही निवड करू शकता. युएस ॲग्रीसीड्स आहे, छान त्यामध्ये वाण आहे. याच्याबद्दलचा काही तुमचा फीडबॅक असेल तर खाली निश्चित त्यामध्ये कमेंट करा. पुढचा जो वाण आहे राशीचा सहा पाच नऊ, हा सुद्धा बऱ्यापैकी सर्व शेतकऱ्यांना माहित असलेला वाण आहे आणि खूप त्यामध्ये प्रसिद्ध असलेला वाण आहे. भरपूर शेतकरी त्यामध्ये हा वाण करत असतात. हा सुद्धा जमीन मध्यम ते भारी जमिनीमध्ये येणारा कोरडवाहू आणि बागायती अशा दोन्ही क्षेत्रासाठी केला जाणारा त्यामध्ये वाण आहे. बऱ्यापैकी कोरडवाहूसाठी भरपूर शेतकरी ह्या वाणाची त्यामध्ये निवड करत असतात, निश्चित त्यामध्ये करू शकता. याचा जो काही कालावधी आहे एकशे पंचेचाळीस ते त्यामध्ये एकशे साठ दिवस त्यामध्ये आपल्याला लागतात. साधारणपणे आपण पाहिलं तर एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसांमध्ये हा त्यामध्ये येणारा वाण आहे. वजनदार आणि मोठ्या आकाराचे कपाशीचे बोंड पाहायला मिळतात. अतिशय वजनदार बोंड असतात. मी मागच्या वर्षी काही प्लॉट पाहिले होते, खूप छान ह्या वाणाचे त्यामध्ये प्लॉट आलेले होते. निश्चित त्यामध्ये जर तुमचं थोडंसं नियोजन जर चांगलं असेल तर भरघोस याच्यापासून तुम्ही उत्पन्न घेऊ शकता. वेचणीसाठी सुद्धा सोपं आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, बरेचसे असे काही वाण असतात की ती वेचणीसाठी खूप अवघड जातात, मग अनेक वेळेस महिला मजूर असेल ते भेटत नाही. मग अशा वेळेस वेचणीसाठी सोपा असणारा वाणच आपण त्यामध्ये निवडायचा आहे. एका बोंडातील कापसाचं वजन हे पाच ते साडेपाच ग्रॅम पर्यंत भरतं. आता हे कापसाचं बोंडाचं वजन डिपेंड तुमच्या जमिनीवरती असतं, डिपेंड तुमच्या नियोजनावरती सुद्धा असतं. तर जसं की हे अंदाज म्हणजे एक सरासरी वजन आहे. जसं की एखाद्या शेतकऱ्याची खूप चांगली जमीन आहे, त्याचं नियोजन चांगलं आहे, त्याच्या शेतामध्ये अगदी साडेसहा ते सात ग्रॅम पर्यंत सुद्धा त्यामध्ये वजन भरू शकतं. एखाद्या शेतकरी मध्यम जमीन आहे त्याचं त्यामध्ये अगदी सहा ग्रॅम पर्यंत सुद्धा वजन भरू शकतं. म्हणजे असं मी सांगतो की एवढंच भरेल असं काही नाही, याच्यापेक्षा जास्त भरू शकतं किंवा थोडं कमी सुद्धा येऊ शकतं, तुमच्या जमिनीवरती ते डिपेंड असणार आहे. आणि ही सुद्धा अतिशय लवकर येणारी त्यामध्ये जात आहे. पुढचा जो आहे तो म्हणजे की जादू. हा सुद्धा बऱ्यापैकी मागच्या एक तीन चार वर्षापासून चांगला प्रचलित झालेला वाण आहे. सुरुवातीला एवढे काही शेतकरी त्यामध्ये करत नव्हते, पण आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांना याचे सुद्धा चांगले अनुभव आलेले आहे. मग बरेचसे शेतकरी याची सुद्धा त्यामध्ये डिमांड करत आहे. कावेरी सीडचा त्यामध्ये वाण आहे, हलकी ते मध्यम जमिनीसाठी योग्य असलेलं वाण आहे. कोरडवाहू आणि बागायती अशा दोन्ही क्षेत्रांसाठी योग्य आहे. कोरडवाहू असू द्या किंवा तुमचं बागायती क्षेत्र असू द्या, अशा दोन्ही यांच्यासाठी योग्य असलेलं वाण आहे. याचा जो कालावधी आहे एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर दिवसामध्ये येणारा त्यामध्ये वाण आहे. म्हणजे एकंदरीत मध्यम स्वरूपामध्ये येणारा हा त्यामध्ये वाण आहे. अशा वेळेस याची तुम्ही निवड करू शकता. रस शोषणाऱ्या कीटक कीटकांसाठी त्यामध्ये प्रतिकारक्षम असलेलं वाण आहे. दाट लागवडीसाठी योग्य आहे. याचं जे काही लागवडीचं अंतर असणार आहे हे साधारणपणे चार बाय दीड फुटाचं त्यामध्ये अंतर आपण ठेवलं गेलं पाहिजे. ज्या दोन ओळी असणार आहे, दोन ओळीचं अंतर हे चार असलं पाहिजे आणि एका दोन झाडातील जे अंतर असणार आहे हे त्यामध्ये दीड फूट तुमचं असलं पाहिजे. अशा वेळेस जर लागवड केलेली असेल तर चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं. एका बोंडातील कापसाचं याचं जे सरासरी वजन आहे हे सहा ते साडेसहा ग्रॅम आहे. आता इथून मागचे जे आपण वाण पाहिलं होतं त्यांचे वजन साधारणपणे साडेपाच ते पाच ते साडेपाचच्या दरम्यान त्यामध्ये होते, सहा दरम्यान होते. याचं पण सहा ते साडेसहा ग्रॅम आहे. म्हणजे बाकीचे जे काही मी याच्या आधीचे जे वाण सांगितले त्याच्यापेक्षा ह्या कावेरीचं जे काही जादू नावाचं वाण आहे याचं तुम्हाला जास्त वजन त्यामध्ये निश्चित पाहायला मिळतं. प्रत्येक फळफांदीस बारा ते चौदा बोंड लागण्याची क्षमता, भरपूर पुनर्वाण, म्हणजे शक्यतो जर कोणाला फरदड घ्यायची असेल तर अशा वेळेस निश्चित चांगला वाण म्हणून याला ओळखलं जातं. कारण नंतर पुनर्भार म्हणजे फरदडीसाठी खूप चांगले याची त्यामध्ये रिझल्ट आहे, म्हणजे लवकर चांगला फुटवा होतो आणि नंतर सुद्धा जास्त बोंड लागण्याची त्यामध्ये क्षमता त्या वाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुढचा जो आहे मैकोचा जंगी, हा सुद्धा खूप त्यामध्ये सध्या प्रचलित झालेला त्यामध्ये वाण आहे. पूर्वी शक्यतो एवढं काही नाही, पण जंगी म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचा विश्वास पात्र असलेलं वाण आहे. बरेचसे शेतकरी बाकी एखादं कमी बियाणे भेटलं तरी चालेल, पण जंगी भरपूर शेतकरी त्यामध्ये लावण्याचा त्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रयत्न असतो. मध्यम भारी जमिनीमध्ये येणारा वाण आहे. एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस साधारणपणे आपल्याला या वाणाला त्यामध्ये लागत असतात. मध्यम स्वरूपामध्ये येणारा त्यामध्ये वाण आहे. वजनदार आणि मोठे आकारचे बोंड पाहायला मिळतात. बोंडाचं वजन सहा ते साडेसहा ग्रॅम पर्यंत आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतं. म्हणजे जास्त त्यामध्ये वजनदार बोंड ह्या वाणाचे पाहायला मिळतात. कमी कालावधीमध्ये येणारा हा त्यामध्ये वाण आहे आणि वेचणीसाठी सुद्धा अतिशय सोपा आहे, एकदम सोपा आहे वेचणीसाठी. मी जसं तुम्हाला सांगितलं की वाण निवडत असताना वेचणीसाठी सुद्धा सोपा असला पाहिजे. तर अनेक वेळेस काय होतं की वेचणीसाठी जर काही अवघड वाण असेल तर बऱ्याचशा वेळेस महिला मजूर येत नाही आणि व्यवस्थित त्यामध्ये कापूस वेचला जात नाही, परिणामी काही कापूस बोंडांचे जे नखे असतात त्यालाच त्यामध्ये गुंतून वगैरे राहत असतो.
पुढचा जो वाण आहे कबड्डी. बाकी कोणते वाण जर माहित नसेल तर कबड्डी सगळ्या शेतकऱ्यांना त्यामध्ये माहित असेल. मागच्या दोन ते तीन वर्षापासून अतिशय म्हणजे खूप गाजलेला, नावाजलेला त्यामध्ये वाण आहे. अक्षरशः मी मागच्या वर्षी पाहिले, त्याच्या आदल्या वर्षी काही शेतकरी पाहिले की कबड्डी वाणाचे म्हणजे दुपटीनं पैसे देऊन त्यामध्ये वाण खरेदी केलेली त्यामध्ये शेतकरी पाहिले. काही काही अगदी आंध्राला त्यामध्ये बियाणं खरेदी करायला जातात, तिकडून त्यामध्ये बियाणं आणतात आणि कबड्डीची त्यामध्ये लागवड करतात. पण शेतकरी मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जास्त पैसे देऊन आपल्याला कोणत्याही वाहनाची खरेदी करायची नाही. जर एखादा वाहन जर भेटत नसेल, त्याच्यासाठी दुकानदार जर जास्त पैसे मागत असेल तर बिलकुलही वाहन खरेदी करू नका. कारण आपलं काय होत चाललंय की याच्याचमुळे जास्त खर्च वाढत चाललेला आहे. तुम्ही बियाण्यामध्येच तिथं दुप्पट पैसे घालता आणि परिणामी नंतर खर्च वाढत जातो आणि ज्यावेळेस उत्पन्न येतं मग आपण म्हणतो की खर्च तर खूप झाला, उत्पन्न आपल्याला काहीच मिळालं नाही. जी ऍक्च्युअल किंमत आहे त्या किमतीमध्ये जर मिळत असेल वाहन तरच तो खरेदी करा, नाही तर बिलकुल खरेदी करू नका. तो वाहन त्यामध्ये स्किप करून टाका, त्याच्याऐवजी दुसरा ऑप्शन त्यामध्ये तयार करा. आणि त्यातल्या त्यात काय होत असतं की ज्या वाहनांची खूप जास्त डिमांड असते परिणामी त्या वाहनांमध्ये खूप जास्त भेसळयुक्त बियाणं फ्रॉड होण्याचे चान्सेस असतात. मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल कबड्डीचे अनेक त्यामध्ये जे काही फसवे पॅकेट होते हे त्यामध्ये अनेक भागामध्ये पकडले गेले. अकोला असेल, वाशिम असेल, या भागांमध्ये फसवं बियाणं त्यामध्ये पकडलं गेलं होतं. त्याच्यामुळे शक्यतो ज्याची जास्त डिमांड असेल, जो मार्केटमध्ये मिळतच नाही असा वाहन शक्यतो घेऊच नका. नाही घ्यायचं असेल तर खात्रीशीर बियाणं असेल, कंपनीचंच ऑथराईज जर बियाणं असेल आणि त्या जी काही ऍक्च्युअल किंमत ठरलेली आहे त्याच किमतीमध्ये जर मिळत असेल तरच वाहन घ्या, विनाकारण जास्त त्यामध्ये खर्च करू नका. तर कबड्डीसाठी मध्यम आणि भारी अशा दोन्ही जमिनीमध्ये येणारा वाण आहे. याचा खरं खास वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर बोंड अतिशय वजनदार त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि खरं तर म्हणून शेतकरी या वाणाला जास्त त्यामध्ये प्राधान्य वगैरे देत असतात. याचा जो कालावधी आहे एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवस आहे. तर कालावधीचं पण कधी कधी दिवस त्यामध्ये चेंज होऊ शकतात. एखाद्याची भारी जमीन असेल तर अगदी त्याच्या शेतामध्ये एकशे नव्वद दिवस सुद्धा त्यामध्ये लागू शकतात. एखाद्याचं पूर्णपणे कोरडवाहू क्षेत्र आहे, सुरुवातीला एक दोन पाऊस पडले, त्यांनी काही फवारणी केलं, त्याचा अगदी वाण एकशे पन्नास दिवसामध्ये सुद्धा काढणीला येऊ शकतो. म्हणजे कालावधी सुद्धा तुमच्या जमिनीवरती, तुमचं भागातलं वातावरण आणि तुमचं एक एकंदरीत नियोजन कसं चालू आहे याच्यावरती ही गोष्ट त्यामध्ये डिपेंड करते. वेचणीसाठी सुद्धा अतिशय सोपा आहे आणि कार्यक्षमतेमध्ये रोग प्रतिकारक क्षमता असलेलं त्यामध्ये वाण आहे. अशा वेळेस हा सुद्धा वाण त्यामध्ये करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांनी याला सुद्धा त्यामध्ये वोटिंग केलं होतं की मागच्या वर्षी आम्ही कबड्डी केलं होता, अतिशय छान त्याचं त्यामध्ये ऍव्हरेज आलं, म्हणून या ठिकाणी आपण हा वाण त्यामध्ये सांगत आहोत. पुढचा आहे आदित्य, त्या आदित्य कंपनीचा त्यामध्ये मोक्ष, हा सुद्धा अतिशय छान त्यामध्ये वाण आहे. खरं तर त्यामध्ये विदर्भामधून ह्या वाणाला सर्वात जास्त वोटिंग त्यामध्ये आलेलं आहे. त्यातल्या त्यात यवतमाळचा भाग असेल, त्यानंतर यवतमाळ असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, ह्या भागामधूनच्या शेतकऱ्यांनी सगळ्यात जास्त याला त्यामध्ये प्राधान्य मागच्या वर्षी दिलं होतं आणि खूप चांगलं याचं त्यामध्ये उत्पन्न सुद्धा बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. मी सुद्धा वैयक्तिक काही प्लॉट पाहिले होते, छान त्यामध्ये हा वाण वाटला. आपल्या वरतंत्रामध्ये सुद्धा बरेचसे प्लॉट त्यामध्ये होते. याचा जो कालावधी आहे एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसांचा आहे. मध्यम ते भारी जमिनीमध्ये येणारा वाण आहे. बागायती आणि कोरडवाहू अशा दोन्ही क्षेत्रांसाठी हा वाण त्यामध्ये तुम्ही करू शकता. याचं जे लागवडीचं अंतर असणार आहे हे त्यामध्ये चार बाय दोन वरती लावू शकता किंवा पाच बाय एक वरती लावू शकता. शक्यतो जे शेतकरी बागायती पद्धतीने करत असता, म्हणजे ज्यांच्याकडे पाण्याची सुविधा आहे आणि जास्त अंतरावरती ठेवून जर लागवड करणार असाल तर अतिशय योग्य असेल त्यामध्ये वाण आहे. कमी म्हणजे जवळ अंतर ठेवून जर लागवड करण्याचा जर तुमचा विचार असेल तर अशा वेळेस हा वाण परफेक्ट ठरत नाही, पण अंतर ठेवून जर तुम्ही करणार असाल तर निश्चित चांगलं उत्पन्न त्यामध्ये तुम्हाला देऊ शकतो. बोंडाचं वजन हे सहा ते साडेसहा ग्रॅम पर्यंत आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतं. रोगशोषक किडींना त्यामध्ये सहनशील असलेला मोठे बोंड आणि वेचणीसाठी सुद्धा अतिशय सोपा असलेला त्यामध्ये वाण आहे. निश्चित त्यामध्ये करून पहा, खूप छान याचे आहे. एखादा तरी पॅकेट त्यामध्ये लावून पहा. प्रामुख्याने यवतमाळचा भाग असेल किंवा मी सांगितलं नागपूर असेल, वर्धा वगैरे असेल, या भागामध्ये छान याचे त्यामध्ये खूप प्लॉट आले होते, बियाणे मिळालं तर करून पहा. पुढचा आहे त्यामध्ये मनी मेकर. मनी मेकर सुद्धा बऱ्यापैकी कावेरी सीडचा आहे, अतिशय छान त्यामध्ये वाण आहे, बऱ्याच वर्षापासून आहे आणि निश्चित याचं सुद्धा बरेचसे खूप छान प्लॉट त्यामध्ये पाहायला मिळतात. हा सुद्धा एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसामध्ये येणारा त्यामध्ये वाण आहे. एक साधारणपणे म्हणजे मध्यम स्वरूपाचा कालावधी असलेला त्यामध्ये वाण आहे. याचा जो काय आहे जमिनीचा प्रकार हा मध्यम ते भारी त्यामध्ये जमिनीमध्ये येतो. बागायती कोरडवाहू अशा दोन्ही क्षेत्रांसाठी याची त्यामध्ये शिफारस आहे. लागवडीचं अंतर जे असणार आहे हे चार बाय दोन किंवा त्यामध्ये पाच बाय एक वरती तुम्ही याची त्यामध्ये लागवड करू शकता. बोंडाचं वजन सहा ते साडेसहा ग्रॅम पर्यंत, रोगशोषक किडींना सहनशील आणि मोठे बोंड आणि जास्त उत्पन्न देण्याची क्षमता असलेला त्यामध्ये हा वाण आहे. जो पुढचा वाण आहे तो आहे जय होचा जय हो श्रीकर सीडचा त्यामध्ये जय हो हा पण सर्व शेतकऱ्याला माहित असेल. अतिशय छान याचे सुद्धा मागच्या वर्षीचे काही प्लॉट पाहिले, दोन वर्षापूर्वीचे सुद्धा प्लॉट पाहिले, आपल्या वरतंत्रामध्ये सुद्धा बरेचसे प्लॉट होते. बऱ्यापैकी खूप छान याचं त्यामध्ये ॲव्हरेज त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी काढलेला आहे. उंच वाढण्यासाठी त्यामध्ये याची खास ओळख आहे. हा त्यामध्ये उंच वाढला जातो. काही काही कापूसाचे जे वाण असतात हे मध्यम स्वरूपाचे वाढले जातात आणि काही अतिशय त्यामध्ये बुटके असतात. तर शक्यतो याची त्यामध्ये उंच वाढणारे ताट मजबूत त्यामध्ये आहे, म्हणजे भरपूर त्यामध्ये उंच वाढला जातो आणि त्याच्या फांद्या मजबूत असतात. अनेक वेळेस बोंड जरी जास्त लागेल तरी कोणत्या प्रकारचे फांद्या मोडण्याचे चान्सेस वगैरे नसतात. तसे खूप मोठा बोंडाचा आकार आपल्याला पाहायला मिळतो, सहा ते साडेसहा ग्रॅम. वैयक्तिक मागच्या वर्षी आम्ही काही बोंडांचे वजन याचे मोजले होते, अगदी साडेसात ग्रॅम पर्यंत, सात ग्रॅम असे त्यामध्ये एका एका बोंडाचं वजन त्यामध्ये भरलेलं त्यामध्ये पाहिलेलं आहे. चांगले बोंड फुटता, सोपी वेचणीसाठी सुद्धा सोपं आहे. पावसाळी आणि सिंचनाच्या दोन्ही परिस्थितीमध्ये योग्य आहे. कालावधी हा एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसांचा त्याच्यामध्ये सरासरी आपल्याला लागत असतो, म्हणजे मध्यम स्वरूपामध्येच येणारा त्यामध्ये वाण आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो हे जे काही मी तुम्हाला नऊ वाण सांगितले या ठिकाणी हे नऊ वाणांना सर्वात जास्त शेतकऱ्यांनी त्यामध्ये मागच्या वर्षी प्राधान्य म्हणजे त्यांच्या शेतामध्ये चांगले आले होते, त्यातून ज्या मत वाणांना जास्त मतं पडली हे वाण या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर कंपन्यांचे वेगवेगळे त्यामध्ये वाण आहेत, तेही तुम्ही करू शकता. असं नाही की हे सांगितले म्हणून हेच करा. वैयक्तिक वाण निवडत असताना मी जे काही सुरुवातीला काही मुद्दे सांगितलेले आहेत त्याच्यानुसार वाणाची निवड करा. तुमच्या भागामध्ये कोणता वाण चांगला येतोय ते ते गोष्ट त्यामध्ये लक्षात घ्या आणि त्याच्यानुसार वाणाची शक्यतो त्यामध्ये निवड करा. किंवा हे हे कोणी सांगतंय दुसरं कोणी सांगतंय याचं त्याचं ऐकून शक्यतो वाणाची निवड करू नका. वैयक्तिक आपल्या भागामध्ये जो चांगला वाण येईल, आपल्या जमिनीमध्ये चांगला वाण येईल, आपली करण्याची पद्धत पाण्याची सुविधा, अंतर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जो वाण परफेक्ट तुम्हाला वाटतोय तोच वाण त्यामध्ये करा. आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही वाणा खरेदी करताना जास्त पैसे देऊन वाण बिलकुल खरेदी करू नका. नाही मिळाला तर तो वाण स्किप करा, त्याच्याऐवजी तुम्ही दुसरा वाण घ्या, पण जास्त पैसे देऊन बिलकुल वाण त्यामध्ये खरेदी करू नका. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत निश्चित त्यामध्ये शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या सीझनमध्ये जे शेतकरी कापूस कपाशीची लागवड करणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फायद्याचा ठरेल. कारण वाण निवडत असताना त्या वाणाचं वैशिष्ट्य काय आहे, त्याचं महत्व काय आहे हे आपल्याला माहिती असलं गेलं पाहिजे, त्याची माहिती पूर्ण असली गेली पाहिजे, त्याच्यानुसार आपण लागवड त्यामध्ये करायची असते. धन्यवाद.